शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट आपल्याकडे अकोटची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये सात हजार चारशे रुपयांचा मीडियम क्वालिटी कापसाला भाव अकोटमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे अकोटची दुसरी पावती आहे. त्यामध्ये सात हजार चारशे पन्नास रुपयांचा मीडियम क्वालिटी कापसाला भाव अकोटमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे तिसरी पावती आहे. त्यामध्ये सात हजार सहाशे रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव अकोटमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे चौथी पावती आहे. त्यामध्ये सात हजार सहाशे पन्नास रुपयांचा एक भाव अकोटमध्ये कापसाला मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आज कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट येथे दोन हजार क्विंटल कापसाची आवक होती. तर शेतकरी शेतकरी मित्रांनो, कमीत कमी कापूस भाव होता सात हजार शंभर रुपये. तर शेतकरी मित्रांनो, आज अकोट येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता सात हजार सातशे तीस रुपये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.